नमस्कार, मी रामकुमार. सध्या सगळीकडे एकच चर्चा आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेचे सध्या काही लोकांना अप्रूव्ह मॅसेज आलेत, काहीला पेंडिंग रिव्ह्यू आलेत, काहीला रिजेक्टमध्ये आलेत. तर यासंबंधी आपण माहिती घेऊ, पुढं काय करायचे. आणि सध्या ॲप बंद झाला आहे किंवा बरेच जण म्हणतात पुढं चालू होणार नाही, यासंबंधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊयात. आता आपण इथे जनतेच्या मनात, महिलांच्या मनात असणारे काही प्रश्न, त्याची उत्तरे सापडत. नवीन अर्ज भरणे बंद झालं आहे का, पुरं सु पुन्हा सुरू होणार आहेत का, रिजेक्ट इन रिवाय म्हणजे काय, इन रिवाय म्हणजे काय, अप्रूव्ड मॅसेज आला आता पुढे काय करायचं, यासंबंधीच आपण आता माहिती घेऊया. तर काही महिला भगिनींना अप्रूव्ह असा मेसेज आला आहे. ज्यांना अप्रूव्ह असा मेसेज आला याचा अर्थ आहे तुमचा अर्ज मंजूर झाला आहे. तुमच्या मोबाईलवर पहा, कारण बऱ्याच जणांनी पाहिलं नसेल, तुम्ही पहा ह्या दोन तीन दिवसामध्ये जसे अप्रूव्ह मेसेज आले, तर अप्रूव्ह मेसेज आला याचा अर्थ तुमचा अर्ज मंजूर झाला आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये आधार लिंक असणाऱ्या खात्यामध्ये दोन हजार रुपये, सॉरी दोन महिन्याचे तीन हजार रुपये येणार आहेत. आणि शक्यतो ते रक्षाबंधनच्या अगोदरच तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. आणि त्यामुळे आता पुढं तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. ते तीन हजार रुपये देणार आणि त्यानंतरच दर महिन्याला दीड हजार रुपयांनी तेही मिळणारच आहेत. आणि योजना ही पुढे चालूच राहणार आहे, बंद होणार नाही. कारण कोणत्याही सरकारला दुसरं सरकार आलं किंवा हे राहिलं तरी चालू राहिलं, दुसरं आलं तरी बी त्यांना चालू ठेवावं लागेल. कारण महिलांची, जनतेची नाराजी कोणीही ओढून घेणार नाही. आता पाहूया इन रिवाय म्हणजे काय. ज्याचा अर्ज चेक केल्यानंतर इन इन रिवाय दाखवतोय त्याचा अर्थ तुमचा अर्ज तपासणीच्या स्थितीत आहे. म्हणजे तो आता तिथं, कारण पुढं फाईल ठेवले आहेत, समजा शंभर फाईल आहेत, त्यातल्या पन्नास झाल्या आहेत, त्यानंतर एकावन्न, बावन्न, त्रेपन्न अशा सिरियलने ते तपासणी चालू असते. तर त्यामुळे तुमचाही नंबर येऊन जाईल आणि तुमचा तपासला जाईल आणि तपासल्याच्या नंतरच मग ती प्रोसेस चालू होईल. त्यानंतर पास होईल किंवा रिजेक्ट होईल त्यावर आताच काही सांगता येणार नाही, पण घाबरून जायची गरज नाही, कोणतंही एक होऊन जाईल आणि तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये तसा मेसेज येऊन जाईल. आता पाहूया रिजेक्ट इन रिवाय म्हणजे काय. जर तुम्हाला रिजेक्टचा मेसेज आला असेल याचा अर्थ passbook, Aadhaar card, ration card, ओळखपत्र किंवा रहिवासी इतर कागदपत्र का अस्पष्ट अपलोड केले असतील, चुकीचे, आता काही मोबाईलमध्ये केलेले असतील, मग ते अशी इमेज क्वालिटी क्लिअर येत नाही, त्यात नाव स्पष्ट ओळखू येत नाही, एवढे काटेकोरपणे नाही, पण निदान आधार ज्या व्यक्तीला जोडले त्याचं ते नाव तर स्पष्ट ओळखू यायला पाहिजे ना. आता आपण बऱ्याच वेळेस फोटो काढतो त्यावेळेस असे क्लिअर घेऊन चांगल्या एम बीमध्ये काढीत नाही आणि तसं जर झाल्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो आणि ते रिजेक्ट झाल्यामुळं किंवा आणखी काही माहिती चुकी दिली असेल त्यामुळे तुम्हाला आता काय करायचे, एक नवीन एडिट पर्याय येईल, त्यामध्ये तो दुरुस्त करून तुमचे कागदपत्र त्यात पुन्हा अपलोड करायचे तर, किंवा तुम्ही आता ते सोडून देऊन नवीन जी लिंक वेब पोर्टल येईल किंवा मोबाईल ॲप येईल त्याच्यावर तुम्ही ती माहिती कागद व्यवस्थित भरून कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करू शकता. तर तुम्हाला स्वतः करता आलं नाही तर अंगणवाडी वर्करकड, ग्रामपंचायतमध्ये किंवा सी एस सी सेंटरवर, सेतू सुविधा केंद्रावरही तुम्ही ते अर्ज तिथं भरू शकता. आता पाहू नवीन फॉर्म भरायचे बंद झालेत का. तर बऱ्याच यूट्यूबवर व्हिडिओवर चर्चा आहे, लोकांमध्ये चर्चा आहे, नवीन फॉर्म बंद झाले तर इथून पुढं घेणार नाही, तर मागच भरायला पाहिजे, असं काही नाही. तर नवीन फॉर्म भरायचे बंद झाले नाही तर काय झालं आहे की आजपर्यंत जे फॉर्म भरले तर तर त्यांची तपासणी चालू आहे आणि ती तपासणी होत असताना जे नवीन फॉर्म भरायला चालू होतं, जर आपण जर भरलं तर ते तिथं अगोदर समोर यायला लागले तर मागचे मागच राहायला लागले. त्यामुळं त्या नियोजनामुळे त्यांनी नवीन फॉर्म भरायचे बंद केले. तर जी मागची तपासणी झाली एकतीसपर्यंत तारीखपर्यंत जे फॉर्म भरले त्यांची तपासणी झाली की नवीन फॉर्म भरले की ते वर येतात, त्यामुळं तपासणी चालू आहे. आणि तपासणी चालू झाली की पूर्ण झाली की लगेचच नवीन फॉर्म भरण्यासाठी चालू होतील. आणि आता आणखी दोन तीन दिवसामध्ये ते पूर्ण होतील. त्यानंतर मोबाईल व ॲपद्वारे किंवा वेब पोर्टलवरही आता नवीन अर्ज भरता येतील की दोन्ही ह्याच्यावर चालू होतील ते अर्ज. आता बऱ्याच महिलांच्या मनात प्रश्न आहे, अर्ज बंद होणार आहेत का, तर असं काही नाही. त्यामुळे पुन्हा एक वेळेस सांगतोय, चिंता करण्याची काही गरज नाही. आणि जोपर्यंत महाराष्ट्रातील सर्व महिलांचे अर्ज भरायचे होत नाहीत ना तोपर्यंत योजना चालूच राहणार आहे, अर्ज भरायचे चालूच राहणार आहे. त्यामुळे काय काळजी नका काळजी करू नका. सध्या ॲप बंद आहे, सुरळीत झाले की सर्व महिलांना लाभ मिळेल, एक ना एक महिलांना लाभ मिळेल. आणि आपल्याला एक विनंती की तुम्हाला जर विविध सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर माझे हे यूट्यूब चॅनल आहे Digital Mahiti, याला सबस्क्राईब करा. आणि आशा करतो की माहिती आपल्याला समजली असेल. काय माहिती हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये लिहा. धन्यवाद. पुन्हा एक वेळेस Digital Mahiti या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला या बाजूचे क्लिक करा.